पाऊस पडलो काय गाजाक लागला काय जोर जोरात.
उन्हाळ्याच्या दिवसात साधारण एप्रिल मे महिन्यामध्ये अशी चारोळी गोळा करायचा सीझन असतो. आम्ही सुद्धा आमच्या बागेमधून, झाडांमधून आमच्या ह्या चारोळ्या निवडून आणलेल्या आहेत आणि आता तो फोडण्याचा कार्यक्रम आमच्याकडे चालू आहे. तर एप्रिल मे मध्ये चारोळीचं फळ पूर्ण असं परिपक्व होतं, जे चॉकलेटी कलरचं असतं, करवंदाच्या आकाराचं असतं, जसं करवंद असतं. तर आपण ते फळ खाऊ शकतो, पण सहसा पक्षी ते फळ खाऊन ह्यातली जी बी असते, जी अशी असते, ती खाली टाकतात. मग ती ती बी आम्ही सगळीजणं निवडून आणतो आणि त्याला असं ब्राऊन कलरचं अर्धवट खाल्ल्यामुळे काही काही कवरसुद्धा असतं. मग घरी आणून आम्ही ती स्वच्छ धुतो आणि ती पुन्हा वा उन्हात वाळवतो आणि मे महिन्यात कडक ऊन असल्यामुळे ती छान वाळतात. आणि त्यानंतर ही बी फोडण्याचं काम सुरू होतं आणि त्यानंतर आपल्याला हा जो सुकामेवा आहे, जो आपण सगळ्या गोड पदार्थांमध्ये वापरतो, तो आपल्याला मिळतो. आता सध्या तेच काम आमच्याकडे चाललंय, तर आमच्या आई फोडतायत, तर तुम्ही बघा कसं फोडतात. खूप कठीण काम असतं चारोळी फोडणं.
ही बघा, चारोळीच्या फळातील कवच असलेली बी असते आणि ती एखाद्या दगडाच्या किंवा तत्सम खाचेत व्यवस्थित पकडून त्यावर अलगद प्रहार करत फोडावी लागते.
चिरंजी मी घर काढते.
मगच त्यातून तुम्हाला अख्खा चारोळीचा गर मिळतो. जोरात प्रहार चुकून जरी झाला तरी आतला गर चिरडून जातो.
मी आई काय करते आई सांग?
मी नाही सांगणार, चल.
का गं?
माझा व्हिडिओ करत नाही.
आईने फोडून ठेवलंय करते. तू काय करतेस?
मी नाही सांगणार.
बघू दे तरी मला काय करतेस.
तर हे जे तुम्हाला दिसतंय ते चारोळीचं झाड आहे. अशी अनेक झाडं कोकणातील रानावनात रुजून मोठी झालेली असतात. साधारण काजूच्याच पानांसारखी दिसणारी पण थोडी आकाराने मोठी पाने या झाडाला असतात. मार्च एप्रिलमध्ये फळे येऊन परिपक्व होतात. चवीला छान आंबट गोड लागतात. त्यातच चारोळीच्या बिया मिळतात.
सारंगी आणि सारंगीची आई काय करतायत?
चारा बोरा फोडत आहे.
chara bora म्हणजे काय असतं ग? कसं असतं दाखव.
चारा म्हणजे साल्टा आणि ग बो chara bora म्हण chara bora म्हणजे हे
थांब, हातात नीट धर.
जी खायची असतात
अच्छा, ती कशात घालतात ग खायला?
ती खीरला घालतात.
खीरमध्ये घालतात, शिरा बनवतात त्याला घालतात.
खीरमध्ये घालतात.
हम्म.
ती कुठे मिळाली तुम्हाला?
आमच्या बागेमध्ये.
ती आमच्या बागेमध्ये.
हम्म. मग ती तू मुंबईला न्यायला फोडतेस का?
हो,
हां, पण ते तू तर संपवलेस.
संपवले तर संपवले, परत आले तर काढणार.
हम्म.
आमचं झाड आहे म्हणायचं बागेमध्ये.
हम्म.
सांग, आमच्या बागेमध्ये झाड आहे.
आमच्या बागेमध्ये झाड आहे आणि मी बघा साल्ट काढते, फेकते आणि घर टाकते.
किती कठीण आहे बघ, कडक असतं बघ त्याचं साल ना.
हम्म.
हम्म.
हे चारा बोरा तर मी दगडाने फोडायची.
पण सरळ फोडले तरच अख्खे गर मिळणार ना.
हम्म.
जर जोरात दगड मारला तर काय होणार?
आई पायाखाली घर पडले.
हम्म. बघू तू कशी काढतेस साल, दाखव खाली. थांब ना. हम्म. मध्य प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी या झाडांची लागवड केली जाते, त्यांचं जतन केलं जातं आणि उत्पन्नाचा स्रोत म्हणून या चारोळ्यांच्या झाडांकडे बघितलं जातं. पण कोकणात तितकंसं जतन केलं जात नाही, दुर्लक्ष केलं जातं. कारण कोकणातले शेतकरी हे त्यांच्या त्यांच्या बाकी कामांमध्ये म्हणजे जसे आंबा, नारळ, काजू, रतांबे या गोष्टींमध्ये बिझी असतात. त्यामुळे या या झाडांकडे त्यांचं दुर्लक्ष होतं का. पण दु कोकणातही या झाडांचं मुबलक प्रमाणात अस्तित्व आहे, पण त्यांना दुर्लक्षित केल्यामुळे त्यांच्याकडे व्यापार या दृष्टीने बघितलं जात नाही, बाजारपेठेत ती नेली जात नाही. फक्त घरात खाण्यापुरती किंवा पदार्थात वापरण्यापुरतीच ती घरी आणली जातात.
खराब होऊन जाते मग ते. सगळे होऊन जाते, तसं तयार झालेले असतात.
अर्धे घर काढलेले पण ते.
हम्म. <laughs> प्रोटीनच्या ऊर्जेने परिपूर्ण आणि मुंबईमध्ये दुकानांमध्ये, डीमार्टमध्ये मिळणारी ही सगळ्यात महाग वस्तू कोकणात रानावनात सहज उपलब्ध असते, पण तिच्याकडे तितकंसं लक्ष दिलं जात नाही. आणि फावल्या वेळात मग असं साठवून असा रिकामा वेळ आम्ही ही चारोळी फोडण्यात घालवतो.
हे खूपच वेळकाढू काम जरी असलं तरी फोडत फोडत हळूहळू गोळा करायचे आणि अधूनमधून खात राहायचं, अशी ती एक मज्जा असते.
हे पा, असं ते असतं चारोळी.
बाकी महिला मंडळींना गप्पा मारायला वेगळं सांगायलाच नकोत.
बाजूला खूप कठीण असतं हा.
शिरा असो किंवा खीर असो किंवा अनेक गोड पदार्थ बनवताना या छोट्या छोट्या चारोळ्या वापरल्या जातात आणि त्यामुळे एक वेगळी छान चव त्या पदार्थाला प्राप्त होते.
खूपच कठीण कवच असतं साधारण. हे पा, असं असतं ते. थांब बाबू.
बापरे, मोठा घर.
चारोळीचं फळ हे करवंदाच्या फळाच्याच आकाराचं असतं आणि ते चॉकलेटी झालं की ते खाण्याच्या योग्यतेचं होतं. ते चवीला एक एकदम खूप छान असतं, उत्तम लागतं. पण ते येण्याचा सीझन हा एप्रिल महिन्याचा असतो आणि सहसा आपल्या सुट्ट्या ह्या मे महिन्यापासून सुरू होतात. त्यामुळे अर्धे अधिक फळं हे पक्षी खाऊन जातात, कारण पक्ष्यांचं ते आवडीचं फळ आहे आणि काही सुकून खाली पडतात, त्यामुळे त्याची चव आपल्याला सहसा घ्यायला मिळत नाही. पण ते मी खाऊन पाहिलेलं आहे आणि तुम्हाला जर ते खायचं असेल तर तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये येऊन त्या फळाची चव चाखून बघा. तर अशा प्रकारे एप्रिल महिन्यापासून ते पाऊस येईपर्यंत म्हणजे मिरगापर्यंत हा फावल्या वेळेतला एक टाइमपास आहे आणि तो खूप छान आहे. ते करायला सुद्धा खूप मजा येते. तुम्ही सुद्धा जर असे काही लहानपणाच्या तुमच्या अशा आठवणी असतील, ज्या चारोळ्या तुम्ही फोडल्या असेल, कोकणात याला chara bora म्हणतात, तर ते आमच्या आमच्याशी नक्की शेअर करा कमेंट्समध्ये. आणि आता मशिनरीज आलेल्या आहेत, त्यामुळे सगळ्या गोष्टी या लगेच होतात. पण असं एप्रिल मे महिन्यामध्ये गावी येऊन आपल्या मुलांसोबत असा टाइमपास नक्की करा. त्यांनासुद्धा दाखवा की आम्हीसुद्धा लहानपणी कसं करायचो किंवा पूर्वी कशा गोष्टी केल्या जायच्या. थोडं कठीण आहे, पण जर बारीक लक्ष देऊन केलं तर ते करायला सुद्धा खूप मजा येईल. मुलंसुद्धा एन्जॉय करतात. आमची सारंगी करते, अर्धा अधिक तर तिने खाऊनही टाकलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे आम्हाला नक्की कळवा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि पाहत राहा.
Classic Kalakari मनोरंजनाची मुक्त उधळण.
धन्यवाद.
धन्यवाद.
बब्या, बाबा ओरडतील.
हिरोईन हिरोईन काय चाललंय तुझं?
कोणतरी म्हणत होता आम्ही आम्ही आठ दिवस राहावा काय तर मग बरा झाला असता.
हे गिरीला नेऊया ना आज. <laughs> रवायचं पंधरा दिवस, पंधरा तारीख पर्यंत रव मग पुढच्या वर्षी. हा,
एकदमच मान बिन बारीक झालेली.
कशा मेरी मर्जी भी कुछ भी करू.
<laughs> कुछ भी करू काय, कुछ भी करू.